खानापूर तालुक्यातील विटा आणि आटपाडी परिसरात घरफोडी करणाऱ्या सराईत चोरट्या जेरबंद करण्यात पोलिसांना यश. अण्णा दौलुशा पवार याला पोलिसांनी अटक केलेली आहे. त्याच्याकडून घरफोडीचे 6 गुन्हे उघडकीस आलेले असून 6,75,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने SANGLIतील शिवाजी स्टेडियमजवळ सदरची कारवाई केली. खानापूर तालुक्यातील आटपाडी आणि विटा परिसरात घरफोडीचे प्रमाण वाढले होते. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषणचे एक पथक SANGLI शहरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील कर्मचारी अमोल लोहार यांना माहिती मिळाली की पोलिसांच्या रेकॉर्डवरील संशयित अण्णा पवार हा आटपाडी आणि विट्यात चोरी केलेल्या दागिन्यांची विक्री करण्यासाठी SANGLIतील शिवाजी स्टेडियमजवळ येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी सापळा लावला असता संशयित पवार हा हातात वायरची पिशवी घेऊन थांबलेला दिसला. त्यावेळी त्याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवत कसून चौकशी केली असता त्याने घरफोडी केल्याची कबुली दिली. यावेळी त्याच्याकडे असणाऱ्या पिशवीतील दागिन्यांसह 6,75,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. Bureau report, SBN Marathi, Khanapur.